धनुष्यबाण चिन्हावरती लढण्याची कोणतीही ऑफर नव्हती असं विधान, असं स्पष्टीकरण हे माजी खासदार sanjivnaik यांनी दिलेलं आहे. मोदींना पंतप्रधान करण्यासाठी एकत्र काम करणार असं सुद्धा नाईक यांनी म्हटलंय. महायुतीमध्ये ठाण्याच्या जागेचा तिढा हा अद्यापही कायम आहे आणि त्यात sanjivnaik यांचं हे महत्त्वपूर्ण विधान. धनुष्यबाण चिन्हावरती लढण्याची कोणतीही ऑफर नव्हती असं sanjivnaik यांनी म्हटलंय.
धनुष्यबाणावरती निवडणूक लढवण्याची देखील ऑफर होती अशी देखील चर्चा आहे खरी.
आता बघा, हे मी सांगतो की माननीय मोदी साहेबांचं निवडणूक आहे. आमचे केंद्रीय आणि राज्यस्तरावरचे जी लोक अंतिम, मला असं वाटतं की आता अंतिम आम्ही ऐकतोय की आमचे नेते मंडळी सांगतात की 2 दिवसात होईल, 4 दिवसात होणार. आम्ही तेच ऐकतो की 2-4 दिवसात होईल आणि जसं होईल तसं आपल्यासमोर त्या ठिकाणी येईल. धन्यवाद.
तुम्हाला ऑफर दिलेली आहे खरं आहे धनुष्यबाणावर एक.
नाही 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 नाही, बघा, हा संजीव नाईकांना कुठल्याही प्रकारची ऑफर नाही या ठिकाणी. हा विषय संजीव नाईकांचा नाही, हा आमचा श्रेष्ठ नेतृत्व जे आहे हे या ठिकाणी निर्णय घेणार आहेत. जो निर्णय होईल तिन्ही पक्षाला तो मान्य आहे.
आणि याच विषयी अधिक बोलूयात. निकेश शार्दूल आपले प्रतिनिधी थेट ठाण्यातनं आपल्यासोबत आहेत. निकेश, ठाण्यातला जो तिढा आहे महायुतीमधला तो काही सुटत नाहीये. म्हणजे ही जागा तशी एकनाथ शिंदे यांना जाणं अपेक्षित आहे, पण अद्याप काही निर्णय होत नाहीये. सुरुवातीपासून चर्चा आहे की भाजपला ही जागा हवी आहे, त्यातनं sanjivnaik यांचं सुद्धा नाव समोर येऊन गेलं. आता सरनाईकांची चर्चा आहे. नेमकं काय घडतंय महायुतीच्या गोटामध्ये?
नक्कीच गुरु, जर आपण पाहिलं तर ठाणे लोकसभेचा तिढा जो आहे तो अजून देखील कायम आहे. ठाणे हा खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. अनेक वर्ष शिवसेनेचे खासदार या ठाण्यातनं निवडून येतात. मात्र आता यंदा या ठिकाणी भाजप जो आहे तो दावा करताना आपल्याला पाहायला मिळतोय. भाजप कुठेही या ठाण्याच्या जागेसाठी दावा जो आहे तो मागे घेताना पाहायला मिळत नाहीये, तर शिवसेना या जागेसाठी आजही आग्रही असताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे ठाण्यातला जो कोणी उमेदवार असेल तो शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरतीच निवडणूक लढवणार अशी चर्चा आहे आणि अशी मागणी देखील होते. त्यामुळे कुठेतरी sanjivnaik यांना मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेकडनं शिवसेनेच्या या धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणूक लढवण्याची ऑफर दिली गेली असल्याची चर्चा होती. मात्र sanjivnaik यांनी आता हे स्पष्टीकरण दिलेलं आहे की मला कुठल्याही प्रकारची ऑफर जी आहे ती दिलेली नाहीये, कुठल्याही पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे असं स्पष्टीकरण sanjivnaik यांनी दिलेलं आहे. शिंदेच्या शिवसेनेकडनं जर आपण पाहिलं तर रवींद्र फाटक आणि आमदार प्रताप सरनाईक यांचं नाव जे आहे ते चर्चेत आहे. तर त्याचप्रमाणे भाजपकडनं माजी खासदार sanjivnaik यांचं नाव देखील चर्चेत आहे. sanjivnaik यांनी कालच पालिकेचे जे नवीन आयुक्त आहेत त्यांची भेट घेतलेली आहे आणि ठाणेचा जो काही समस्या आहे त्याचा आढावा देखील sanjivnaik यांनी घेतलेला आहे. त्यामुळे कुठेतरी sanjivnaik हे देखील तयारीला लागले असल्याचं जे आहे ते समोर आलेलं आहे. मात्र अजून देखील कुठल्याही प्रकारचा तिढा जो आहे तो सुटत नाहीये. त्यामुळे ही जागा भाजपकडे जाते किंवा शिंदेंनाच त्यांचा उमेदवार या ठिकाणी मिळतोय का हे देखील तितकंच पाहणं राहणार आहे.
बरोबर, त्यामुळे त्यामुळे आता नेमकं